नमस्ते, आज आपण बनवतोय सोडा बटाट्याची भाजी. त्याच्यासाठी हे sode घेतले. हे गरम पाण्यात दहा पंधरा मिनटं भिजत घातलेत आणि मग स्वच्छ पाण्याने दोन तीन पाण्याने धुवून घेतले ते. बटाटा, वाटण, कोकम, कांदा, टोमॅटो, घरगुती मसाला, लाल तिखट, हळद, मीठ. आता तेल तापत ठेवले. आता कांदा टाकून घेते. कांदा आता लाल झाले. आता हे मसाले टाकून घेते. थोडं परत ते दोन मिनटं. टोमॅटो टाकते. टोमॅटो आता परतून घेतलाय. आता sode टाकून घेते. परत ते चांगले. sode परतून झालेत आता. आता बटाटे टाकते. आता बटाटे परतून घेतले. आता वाटण टाकते. आता पाणी टाकते आणि दहा पंधरा मिनटं शिजवून घेते. मग दाखवते तुम्हाला. झाकण ठेवते आता. भाजी शिजत आली आता आपली. आता कोकम टाकून घेते आणि परत दहा मिनटं बारीक गॅसवर शिजवून घेते. आता आपली सोडा बटाट्याची भाजी तयार आहे.